की छोटंम शेठ यांना शिंदे गटाकडून ऑफर, सूत्रांची माहिती. मित्रांनो, अशा पद्धतीचा मी टायटल आजच्या व्हिडिओ का दिलेला आहे, कारण की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की छोटंम शेठ हे शेकापमधून भारतीय जनता पार्टीमध्ये गेले, दक्षिण रायगडचे जिल्हा उपाध्यक्ष झाले, अलिबाग मुरुडचे निवडणूक प्रमुख झाले आणि अतिशय जोमाने त्यांनी 1.5-2 वर्षे काम केलं आणि त्यांना भारतीय जनता पार्टीकडून अलिबाग मुरुड मतदारसंघातील विधानसभेचं तिकीट मिळेल असं वाटलं होतं, परंतु तसं काही झालं नाही. ती जागा महायुतीतून आमदार महेंद्र दळवी यांच्या वाट्याला आमदार महेंद्र दळवी स्टँडिंग आमदार असल्या कारणाने गेली. त्याच्यामुळे मित्रांनो ते नाराज झाले आणि त्यांनी अपक्ष फॉर्म भरला आणि त्यांनी निवडणूकही लढवली आणि निवडणूक लढवल्याच्या नंतर मित्रांनो त्यांना भारतीय जनता पार्टीतून 6 वर्षासाठी निलंबित केलं. स्वतः भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगडचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील आणि विद्यमान खासदार तसेच सतीश धारप, लोकसभा रायगड निवडणूक प्रमुख भारतीय जनता पार्टी यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्यावर 6 वर्षासाठी निलंबनाची कारवाई केलेली आहे असं जाहीरपणे सांगितलं. आणि मित्रांनो त्याच्यानंतर त्यांच्यासोबत काही सहकारी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी त्यांच्यासोबत गेलेले होते, त्यांचंही 6 वर्षासाठी मित्रांनो निलंबन झालं. आणि निलंबन झाल्याच्यानंतर मित्रांनो ते निवडणूक लढले आणि ते पराभूत झाले. त्यांना जवळजवळ 33-34 हजार मतं मिळाली. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आता काय करायचं हरल्याच्या नंतर, हा एक मोठा प्रश्न छोटंम शेठ यांच्या समोर पडला आणि त्या गोष्टीला आता जवळजवळ काही महिने उलटून गेलेले आहेत, निवडणुका संपलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी आपल्याला घेईल का यासाठी ते प्रयत्न करताना दिसत आहेत. आताच महाराष्ट्र सरकारचं हिवाळी अधिवेशन झालं आणि हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने ते नागपूरला गेलेले होते. त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे, त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीसुद्धा भेट घेतलेली आहे. परंतु मित्रांनो अजूनपर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना घेण्याचे संकेत कुठं दिसत नाही आहे. आणि असं असताना मित्रांनो आता येणाऱ्या रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या 2025मध्ये होणार आहेत. 22 जानेवारीला OBC आरक्षण आहे, त्याच्यावर सुनावणी कोर्टामध्ये होणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो ह्या परीक्षा झाल्यानंतर 10वी 12वीच्या आपल्याला एप्रिल मेमध्ये ज्या जिल्हा परिषद आहेत त्याच्या निवडणुका होतील असं एकंदरीत चित्र स्पष्ट होईल. त्याच्यामुळं मित्रांनो, आता छोटंम शेठ हे काय करतील जर त्यांना भारतीय जनता पार्टीने घेतलं नाही तर? कारण की जिल्हा परिषदेच्या निवडणुका ही तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. त्यांनी विधानसभेची उमेदवारी लढवलेली आहे. मापगाव मतदारसंघामधून मित्रांनो ते जिल्हा परिषदेचे 2 टर्म प्रतिनिधी म्हणून होते. आता मित्रांनो ते पुन्हा एकदा मापगाव मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतील का? जर आपण मित्रांनो पाहिलं तर विधानसभेला आमदार महेंद्र दळवी जवळजवळ 10पैकी सर्वच जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्लस आहेत, परंतु मापगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मात्र छोटंम शेठ यांनी बाजी मारलेली आहे आणि 1000च्या आसपास मतांनी त्यांनी मापगाव मतदारसंघामध्ये आघाडी मिळवलेली आहे. म्हणून मित्रांनो आता छोटंम शेठ यांच्यावर शिंदे गटाचीही नजर असणार, ह्याच्यामध्ये माझ्या मनात काही दुमत नाही आहे. आपण पाहिलं तर शेतकरी कामगार पक्षाचे पप्पू शेठ हे सुद्धा भाजपमध्ये जाण्यासाठी इच्छुक आहेत, तेही कुर्डूस मतदारसंघ. असं असताना मित्रांनो जर सर्वच नेते हे भाजपमध्ये जात असतील तर शिंदे गटामध्ये मातब्बर नेत्यांची कमी होईल, म्हणून कदाचित शिंदे गट त्यांना घेण्यामध्ये इच्छुक असेल. ते शिंदे गटामध्ये जातील की नाही जातील हा छोटंम शेठ यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. कारण की मागच्या विधानसभेला आमदार महेंद्र दळवी यांनी त्यांच्यावर चिखलफेक केली, छोटंम शेठ यांनी आमदार महेंद्र दळवी यांच्यावर चिखलफेक केली. परंतु मित्रांनो असं असताना राजकारणामध्ये काही होऊ शकतं, कोणी कोणाचा शत्रू नसतो, कोणी कोणाचा मित्र नसतो. जर छोटंम शेठ यांना सक्रिय राजकारणामध्ये राहायचं असेल तर ते जे सरकार आहे त्या सरकारमधील जर भारतीय जनता पार्टीने त्यांना घेतलं नाही तर सरकारमधील एखाद्या पक्षामध्ये जाण्यासाठी तयार होतील की त्यांच्यासमोर पर्याय आहेत. एकतर काँग्रेस आहे, दुसरा ठाकरे गट आहे. ह्या दोन पक्षामध्ये जाऊन, दोघांपैकी एक पक्षामध्ये जाऊन ते पुन्हा एकदा 2029ची तयारी करतील, हे त्यांचं तेच ठरवतील. परंतु मित्रांनो काही लोक अशी म्हणतात की छोटंम शेठ यांना पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये घेतलं जाणार नाही. आणि मित्रांनो तसं झालं तर छोटंम शेठ यांना काही पर्याय राहणार नाही. आज जवळजवळ निवडणुका संपलेल्या आहेत आणि निवडणुका संपल्याच्या नंतर छोटंम शेठ कुठेही सक्रिय राजकारणामध्ये दिसत नाही आहे, सध्या शांत आहे. त्यांना शांत राहण्याचे भारतीय जनता पार्टीकडून संकेत तर दिले नाही आहेत ना. परंतु मित्रांनो जरी ते शांत असले तर ते पुढील राजकारणात सक्रिय कधी होतील आणि जर त्यांना भारतीय जनता पार्टीने घेतले नाही तर मित्रांनो जर ते शांत राहिले तर येणाऱ्या कार्यकालामध्ये त्यांची जी अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये लोकप्रियता आहे, त्यांचा जो जनसंपर्क आहे तो कमी होईल आणि त्याचा फटका त्यांना येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकाने बसू शकतो. म्हणून मित्रांनो, लवकरात लवकर छोटंम शेठ हे निर्णय घेतील की नाही घेतील देव जाणो, परंतु जर मित्रांनो छोटंम शेठ यांनी लवकर निर्णय घेतला नाही तर त्यांचा फटका त्यांना बसेल. आज त्यांना शिंदे गटाकडून ऑफर येत आहेत की नाही येत आहेत हा एक महत्त्वाचा विषय आहे. परंतु शिंदे गट मात्र त्यांना त्यांच्या पक्षामध्ये घेण्यासाठी इच्छुक आहे. कारण की जर Atish Gaikwad अशा पद्धतीची जर व्हिडिओ बनवत असेल तर Atish Gaikwad काहीतरी माहिती असल्याशिवाय Atish Gaikwad अशा पद्धतीने जाहीरपणे व्हिडिओ बनवत नाही, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून मित्रांनो, आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या छोटंम शेठ काय निर्णय घेतील हा एक महत्त्वाचा निर्णय मित्रांनो त्यांचा असेल. शेतकरी कामगार पक्ष पराभूत झाल्यामुळे कुठं गायब झालेला आहे, त्यांचे नेते कुठं गायब झालेले आहेत देव जाणो. कारण की आगामी 2025च्या जिल्हा परिषद निवडणुका समोर आहेत, तरीसुद्धा शका पकडून कुठेच काही हालचाली होताना दिसत नाही आहेत, कुठेच विरोधक म्हणून ते काम करताना त्यांचे नेते दिसत नाही आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, आता छोटंम शेठ हे एक विरोधक म्हणून आमदार महेंद्र दळवींच्या विरोधात, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या विरोधात काम करून दुसऱ्या पक्षात जातील काम करण्यासाठी, की कुठल्या तरी शिंदे गटाने वगैरे त्यांना अशी ऑफरच्या ज्या काही बातम्या आहेत ज्या माझ्याच आता सध्या माध्यमातून प्रसारित होत आहेत की सर्व मतभेद आमदार महेंद्र दळवी यांच्या बाबतीतले विसरून गुन्ह्या गोविंदांनी एकत्र येतील देव जाणो. परंतु छोटंम शेठ यांना शिंदे गट घेण्यासाठी इच्छुक आहे हाच एक महत्त्वाचा निर्णय आहे आणि एक धक्कादायक निर्णयसुद्धा आहे. आणि ह्याच्यावरून आपल्याला मित्रांनो समजतंय की अलिबाग मूळ मतदारसंघातील जे आमदार असतील ते किती दूरदृष्टी नेतृत्वाचे आहेत. आपला विरोधक जरी आपल्यासोबत असेल तरी जर का त्याला आपण पराभूत केलेला असेल आणि जर का त्याला आपल्या पक्षामध्ये घ्यायची वेळ आली तर ते घेण्याचं धाडसही ते करू शकतात. अशा पद्धतीचं नेतृत्व हे आमदार महेंद्र दळवी यांचं आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की गेली 2 टर्म त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचे दोन्ही उमेदवार पराभूत केलेले आहेत. असो मित्रांनो, एक ही छोटीशी माहिती तुमच्यासाठी बनवली की येणाऱ्या कार्यकालामध्ये आज छोटंम शेठ यांच्यासाठी रस्सीखेच चालू आहे, जरी त्यांना भारतीय जनता पार्टीतून काढलेला आहे तरी, की आपल्या पक्षामध्ये छोटंम शेठ कसे येतील. आपण बघितलं की मागच्या, मला वाटतं ही IPL सोडून मागची IPL होती, त्या IPLमध्ये आमदार महेंद्र दळवी यांनी IPLच्या IPL नाही, सॉरी, अलिबाग प्रीमियर लीगच्या स्टेजवर, व्यासपीठावर त्यांनी जाहीरपणे ते शेतकरी कामगार पक्षामध्ये असताना छोटंम शेठ यांना आवाहन केलं होतं की तुम्ही आमच्या पक्षामध्ये या, आमच्यासोबत या, आपण मिळून काम करू. आणि मित्रांनो, तसं काही झालं नाही. त्याच्यानंतर छोटंम शेठ हे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि आमदार महेंद्र दळवी यांच्याच विरोधात उभे राहिले. परंतु छोटंम शेठ आपल्यासोबत यावी ही एक सुप्त इच्छा त्यावेळेला आमदार महेंद्र दळवी यांनी बोलून दाखवलेली होती. आणि आज छोटंम शेठ भारतीय जनता पार्टीमध्ये नाही आहेत, तरीसुद्धा आमदार महेंद्र दळवी यांच्या माध्यमातून जर का छोटंम शेठ त्यांच्याकडे गेले तर ते त्यांना त्यांच्या पक्षामध्ये घेऊ शकतात. एकंदरीत अशा पद्धतीचे सगळीकडे चर्चा आहेत. आणि मित्रांनो, चर्चा कितपत योग्य आहेत, कितपत खरे आहेत हे आपल्याला छोटंम शेठ यांच्याच माध्यमातून करू शकतात, कारण की सर्वस्व निर्णय कुठे काय करायचं काय नाही करायचं हे छोटम शेठच घेतील. पुढे ग्रामपंचायतीची सुद्धा निवडणूक आहे आणि त्या दृष्टिकोनातून एक 33,000 मतं घेणारा नेता जास्त काल जर का राजकारणापासून लांब राहिला तर लोक हळूहळू त्या माणसाला विसरायला लागतात आणि तसंच छोटंम शेठ यांच्या बाबतीत घडू नये म्हणून त्यांनी लवकर निर्णय घ्यायला पाहिजे, नाहीतर भारतीय जनता पार्टी घेईल घेईल या आशेवरती राहतील आणि नंतर मग त्यांना पुन्हा एकदा जर का जिल्हा परिषद निवडणूक लढवायची झाली तर त्यांना अपक्ष म्हणून निवडणूक लढवायला लागेल. तसेच छोटंम शेठ हे शेकापचे आहेत, ते शेकापमध्येही परत जाऊ शकतात, शेकापच्या माध्यमातूनही त्यांना घेण्याचे प्रयत्न होऊ शकतात. त्याच्यामुळे छोटंम शेठ हा विषय जसा विधानसभेला चर्चेला गेलेला होता तसंच तो विषय तसेच ते नाव जिल्हा परिषदेच्या रायगड जिल्हा परिषद निवडणुकीच्या बाबतीत चर्चेत जाईल, ह्याच्यामध्ये काहीही माझ्या मनामध्ये दुमत नाही आहे. मित्रांनो, एक ही छोटीशी बातमी तुमच्यासाठी बनवलेली आहे, कारण की अशा बातम्या ह्या मी बनवतच असतो. जर तुम्हाला आवडली मित्रांनो तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. इथेच थांबतो, धन्यवाद.